महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन आता पार पडलेलं आहे. या अधिवेशनामध्ये सलीम कुत्ता आणि सलीम कुर्ला या दोन कुख्यात गुंडांवरून बरंच रामायण झालं. या संदर्भामध्ये आरोप प्रत्यारोप झाले. काही सलीम कुत्ता बरोबरच्या पार्टीतले व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. त्यानंतर एका लग्नामध्ये काही मान्यवर नेत्यांनी हजेरी लावली, तेही फोटो व्हिडिओ व्हायरल झाले. आणि विधान परिषदेमध्ये एकनाथ खडसे यांनी यावरून त्यांचे लाडके मंत्री गिरीश महाजन यांचा नामोल्लेख करून आरोप केले. यावेळी सभापती पदावर असलेल्या नीलमताई गोऱ्हे यांनी आपण मंत्र्यांचा नामोल्लेख कामकाजातून काढून टाकत आहोत असं जाहीर केलं खरं, पण कदाचित नीलमताईंना हे माहीत नव्हतं की हे सगळे आरोप जेव्हा नाथाभाऊ खडसे करत होते तेव्हा लाईव्ह प्रक्षेपण सुरू होतं आणि साहजिकच घराघरामध्ये हे लाईव्ह प्रक्षेपण गेल्यामुळे वाहिन्यांनी गिरीश महाजन यांचा नामोल्लेख काही टाळला नाही आणि दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांनी सुद्धा, बऱ्याच वृत्तपत्रांनी गिरीश महाजन यांचा उल्लेख केला. एक काळ असा होता की विधानसभेचे अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती यांनी चर्चेतलं एखादं नाव किंवा उल्लेख वगळायचा आदेश दिला तर तो वगळणं हे वृत्तपत्रांवर क्रमप्राप्त होतं. जर समजा तसं वगळलं गेलेलं नसल्याचं केशवराव धोंडगे, दत्ता पाटील, अरुण मेहता अशा मान्यवर सदस्यांच्या लक्षात आलं तर दुसऱ्या दिवशी लागलीच अमुक एका वृत्तपत्रावरती हक्कभंग आम्ही दाखल करतो अशा इशारा दिला जात होता. काळ किती बदललाय म्हणजे लाईव्ह प्रक्षेपणामुळे अध्यक्षांचे किंवा सभापतींचे आदेश हे आता केवळ एक औपचारिकता उरली आहे अशी Kujbuj सुरू झालेली आहे.